हे आहे हॉटेल ताज आणि हे आहे हॉटेल ऑबेरॉय. आणि जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला मराठा बांधव या ठिकाणी दिसतील. सगळीकडे मराठा बांधव आहेत. अतिशय सुंदर वातावरण आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आझाद मैदानावरती उपोषणाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत. आणि याच ठिकाणावरून आज आपण लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार आणि तमाम मराठा बांधवांना एक आव्हान करणार आहोत की आपण सुद्धा या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे आणि या आरक्षणाचा आपण धागा बनलं पाहिजे. एकच मिनिट, समोर अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकताय मुंबईमधलं वातावरण. हे आहे गेट ऑफ इंडिया आणि अतिशय सुंदर असं वातावरण. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे मुंबईचा समुद्र या ठिकाणावरून. आणि ज्या ज्या पण ठिकाणी तुम्ही पाहताल या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तिथं तुम्हाला मराठा योद्धा आणि मराठा आरक्षणातील संघर्ष योद्धे जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा बांधव इथं मोठ्या संख्येने आलेले आहेत. हे हॉटेल ताज आणि हा आहे मुंबईचा समुद्र, तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीनं सुंदर असं ठिकाण आहे हॉटेल ताज. आणि संपूर्ण परिसरामध्ये जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला मराठा बांधव दिसतील. खऱ्या अर्थानं हा लढा दिवसांदिवस तीव्र होत चाललेला आहे महाराष्ट्रातील गेंड्याच्या कातडीचं सरकार अजूनही मराठा आरक्षणाची भूमिका समजून घेत नाही आणि मग जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडून मराठे जाणार नाहीत अशी भूमिका सर्वांनीच घेतलेली आहे. म्हणून आज आलोय तर जरा मुंबईमध्ये सुद्धा आपण फेरफटका मारला पाहिजे अशा हिशोबाने आज आपण आलेलो आहोत हॉटेल ताज या ठिकाणी. आणि तुम्ही पाहताय हॉटेल ताजचा नजारा, अतिशय सुंदर असं वातावरण. आणि हे आहे हॉटेल ताज आणि त्या ठिकाणी आहे हॉटेल ऑबेराय. हॉटेल ऑबेराय आणि ऑबेरायच्या गेटवर उभं, हॉटेलच्या समोर उभं राहून आज मराठा आरक्षणाची डरकाळी आपली मुंबईमध्ये घुमणार आहे. थोड्याच वेळात बऱ्याच काही गोष्टींचा उलगडा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचा आहे. महाराष्ट्र शासनाला, प्रशासनाला आव्हान आपण करणार आहोत, विनंती करणार आहोत, इशाराही देणार आहोत. जोडून राहा या लाईव्हच्या माध्यमातून आणि थोड्याच वेळामध्ये तुम्ही आपल्या सोबत या ठिकाणी मराठा क्रांतीची ज्योत आपण या ठिकाणी पेटवण्याचा प्रयत्न करत आहोत. पाहू शकता हॉटेल ताज हेच तो हॉटेल आहे ज्या ठिकाणी काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी अतिरेकी घोटले होते, घुसले होते आणि मोठी जाळपोळ करण्यात आलेली होती. अनेक पिस्तुल्याच्या फायरिंग या ठिकाणी झाडल्या गेल्या होत्या. मोठे मोठे ग्रेनाइट फेकण्यात आले होते आणि हॉटेल कितीतरी दिवस जळत होतं. तेच हे हॉटेल ताज आहे आणि याच हॉटेल ताजमधून आज आपण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी, मागणीला पाठिंबा देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो होतो. आणि याच समुद्र किनाऱ्यावरून, याच ठिकाणावरून थोड्याच वेळामध्ये आपण पाहू शकताय तुम्ही हा मुंबईचा समुद्र किनारा, अतिशय सुंदर असं वातावरण. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला फक्त आणि फक्त भगवं वादळ दिसतंय. मुंबईमध्ये मराठे घुसलेले आहेत आणि अख्खी मुंबई मराठ्यांनी जाम करून टाकलेली आहे. त्या अशा पद्धतीनं ताजचा नजारा ताजनी त्याच्या आयुष्यात कधी पाहिला नसेल, असा इतिहास कधी घडला नसेल, तो इतिहास त्यांनी घडवलेला आहे. आणि हॉटेलच्या समोर, हॉटेल ताजच्या समोर आपण लाईव्हच्या माध्यमातून विषय मांडणार आहोत, भूमिका मांडणार आहोत. कोण बोलतोय? बोल की मग. एक आपला मराठा
हॅलो,
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा मावळा मुंबईमध्ये आलेला आहे. काय मागणी आहे दादा तुमची आणि काय भूमिका मांडताय सांगा, कुठून आले,
माझं नाव भाऊ चोपडे. आम्ही परभणीमधून आलो आहोत, तालुका. आम्हाला आरक्षण पाहिजे ओबीसी मधून. त्याच्यासाठी आम्ही सत्तावीस तारखेपासून निघालेलो आहे आंतरवली सराटीमधून. काल दादांना मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण धरलं आहे, तरी त्यांच्या मागणी मान्य करावी याच्यासाठी आम्ही मुंबईमध्ये धडकलो आहोत सर्व मराठी मिळून.
काय मागणी आहे तुमची?
आरक्षण पाहिजे आम्हाला ओबीसी कुणबीला. कुणबी मराठी एक कुणबी मराठा एक, जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
आव्हान महाराष्ट्र सरकारला तोपर्यंत मुंबई सोडून मागणी आहे. काय अडचणी वगैरे आल्या तुम्हाला आता?
भरपूर अडचणी आहेत, काय सोय नाही, महानगरपालिकेचं पाणी नाही, काही नाही. कुठं पण आम्ही रस्त्यावर झोपायलो, कचरा कुंडीमध्ये सुद्धा आम्ही स्वयंपाक केलोय आमचा स्वयंपाकाची सुद्धा सोय नाही, पाणी तर भेटत नाही झाले आम्हाला कुठंच. हॉटेल बंद केले, ताजमध्ये चहा प्यायला सुद्धा येऊ देणे झाले आम्हाला.
या बात एवढे मराठी हॉटेलमध्ये चहा प्यायला आलेत आणि एकाला सुद्धा चहा दिला जात.
ये चहा दिला जात नाही का काय दुसऱ्यासाठीच आहे का काय?
तुम्ही चहा प्यायला आले की खरेदी करायला?
चहा प्यायला आलो, चहा प्यायला चहा प्यायला.
चहा प्यायला नाश्ता करायला आलेले आणि बोला की चला कोणतरी बोला आपलं, चला भूमिका मांडा. जरा मग जरा हातात जरा बोला.
दोन तालुका गेवराई, जिल्हा बीड. आमचं समाज आज तरी आमच्या लातूर, उस्मानाबाद, संभाजीनगर आणि बीड जिल्हा, परभणी, पूर्ण पुणे, पूर्ण आमच्या मराठ्यांनी, मराठ्या पोरांनी खूप आत्महत्या उदार झाले. तसा मराठी समाज जीवा उदार आहे. आज माझं पण ढिलं नाही. या सरकारने आमची फसवणूक केली. आमच्या मनोज दादाला आरक्षण हे आमची मराठी समाजाची फसवणूक केली. याच्याबद्दल आमच्या मराठी बांधवांनी एकही जिल्हा परिषद पंचायत समिती एकही येऊन देऊ नये, त्यांना मतदान करू नये. मी सगळ्या मराठी बांधवांना म्हणतो, माझे हे हे समिती. जय जय महाराष्ट्र.
ही भूमिका आहे त्यांची. अध्यक्ष या ठिकाणी आपले चंद्रशेखर की ताजवरून आपली भूमिका मांडणं खूप महत्वाचं आहे.
चहा बघायला आले मला कसं असते.
या तुम्ही मागे आणि काय म्हणते जरा गॉगल वगैरे काढा, कडक आवाजात जरा.
चहा प्यायला ये म्हणलं मग. गॉगल राहू द्या, गॉगल राहू द्या.
लय डेंजर होता, कोणतरी अरुण गवळीचा बाप आले म्हणते मला. बोला,
हे काय पण नका बोलू त्याच्यात.
अजून बोलून काय उपयोग आहे? बोला.
सर्वांना स- <clears throat> नाही, राहू दे, राहू दे. सर्वांना सहस्ने जाऊ. आज आझाद आझाद मैदानला आमचे लाखो मराठा बांधव आलेले आहेत. त्यातीलच काही हजारो बांधव गेट ऑफ इंडियाला भेट देण्यासाठी आलेत. कारण तुम्ही जर आज मुंबईमध्ये जर बघितलं तर प्रत्येक गल्लीत आणि प्रत्येक महत्त्वाच्या स्पॉटला आज मराठा बांधव आहे. या ठिकाणी भगवं वादळ आहेच, पण खरं तर एक मराठा वादळ असं तयार झालेलं आहे मुंबईमध्ये. हा ह्या काय म्हणतो की मुंबई कोणाच्या बापाची नाही, तर त्याला माझं सांगणं आहे की मुंबई ही मराठ्यांच्या बापाची आहे. तू ये इकडं, तुला दिसेल सगळं की मराठा इथं किती आहे.
भेट म्हणून.
आणि तुझ्यात तेवढा दम नाही की तू आम्हाला भेटशील. तू फक्त चार भिंतीच्या आत व्हिडिओ बनवतो आणि बाहेर पोलीस फोर्स सर्वशाला असती. ठीक आहे, कसं असतं, त्याच्या घरात प्रत्येक अ, कुत्रा भुकतो, तू तसंच भुकत राहा. कारण आमचा हत्ती तिकडे आझाद मैदानाला उपोषणासाठी बसलेला आहे. फक्त फडणवीस साहेबांना, कारण ते मुख्यमंत्री म्हणून साहेब म्हणतोय ना, त्यांची ती लायकी नाही. फक्त कसं आहे, संविधानिक पद असल्यामुळे आम्ही ते मांडतोय. फडणवीस साहेबांना एक विनंती की त्यांनी आता दुसरा दिवस आहे आज उपोषणाचा, एक लक्षात घ्या, मनोजदादा जरांगे यांना जर काही झालं तर याद राखा, हा मराठा समाज आज इथं लाखोनी. उद्या लवकरात लवकर निर्णय घ्या आणि मराठा समाजाचा सरसकट समावेश करून आम्हाला ओबीसी मधलं जे आमचं हक्काचं आरक्षण आहे ते द्या. आमचे आज मराठा बांधव हजारोच्या संख्येने ताज हॉटेलला आज बघायला आलेले आहेत की नेमकं ताज हॉटेल कसं आहे.
चहा प्यायला आलते तुम्ही?
चहा प्यायला चहा ते बंद केलेले. खरं तर आहे ना, आमचे काय बांधव, ऐका ऐका, का- आमचे काय बांधव आज जाऊन आले नाश्ता करायला आणि चहा प्यायला, पण खरं तर तिथं त्यांनी बंद ठेवले. कारण आमच्या गावठी मध्ये भाष्य, आमच्या गावठी भाषेत जर अं, बोलायचं झालं तर सरकारची फाटली एवढा मराठा समाजाचा एक वादळ बघून. कारण कसं आहे, त्यांना मा- कस- एक तर मराठा समाज कोणाच्या नादाला लागत नाही. मराठा समाज आम्ही एकदम शांत आहे, पण शांतीत कशी कृती करायची हे आम्हाला गरीबी गाव आमच्या महाराजांनी शिकवलेलं आहे आणि तोच आम्ही करणार आहे. आज इथं ठाण मांडून जो लाखो मराठा बांधव आहे ना, तो गनिमी कावा करण्यासाठीच आहे, एवढं लक्षात ठेवा. तिकडे मनोजदादांना जर त्रास झाला तर आम्हाला त्रास होणार आहे. आणि इथं हजारो लाखो जी मराठा बांधव इथं पांगला आहे, तो वेगवेगळ्या मार्गाने प्रत्येक यांची जी संस्था आहे, मग मा- त्यांची महापालिका असेल, त्यांचं मंत्रालय असेल, वर्षा बंगला असेल, प्रत्येक मंत्र्यांचे बंगले असतील, तिथं मग आम्हाला गनिमी काव्याने घुसायला लागेल, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर नि- निर्णय घ्या आणि मनोजदादांच्या मागण्यांचा विचार करा.
दादांची मागणी ती प्रत्येक मराठा बांधवाची मागणी एक लक्षात घ्या. आणि लवकरात लवकर एक कसलं पण खैरं भांडं शिष्टमंडळ पाठवायचं नाही. स्वतः फडणवीस साहेब तुम्हाला वाटायला पाहिजे, तुम्ही एकदाही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना ते अंतराला जाऊन आले, तुम्हाला लाज वाटत नाही? आज हाकेच्या अंतरावर, हाके म्हणजे तो हाके नाही बरं का येडा, हाकेच्या अंतरा म्हणजे तुम हा आमच्या गावठी भाषेत झालं तर तुमच्या बंगल्यात तुम्ही जे वर्षा बंगला जो मुतलं तर वगुळ इथं येईल, लक्षात घ्या. एवढ्या जवळ हे अंतर आहे, तुम्ही तिथं जाऊ शकत नाही, तुमचं एक महत्वाचं सिस्टम जात नाही. उलट तुम्ही तिथे चौपाटी बंद केली, इकडं ताज हॉटेल एवढं महत्वाचं हॉटेल आहे ते बंद केलं, तिकडं ओबेरॉय हॉटेल बंद केलं. अहो काय आहे ना, हजारो भाकरी शेंगदाण्याची चटणी आज रात्री निघणार आहे तिथून. मला आताच फोन आला होता त्या भागातून. म्हणजे काय होतं की आमच्या खेडेपाड्यातले पण पश्चिम महाराष्ट्र असेल, आता मी स्वतः पुण्यातला आहे, आमच्या भागातून आज रात्री हजारो भाकरी आणि शेंगदाणा चटणी येणार आहे. तुम्ही महिनाभर जरी हॉटेल बंद ठेवलं तर आम्हाला फरक पडणार नाही, लक्षात घ्या. कारण आमची जी दानत आहे ना ती आमची स्वतः खायची पण आणि लोकांना चारायची पण आहे. आणि तुम्हाला जसं फडणवीस साहेब खायला नसेल ना तर तुमचा मंत्रिमंडळ आहे, तुम्हाला आम्ही खाऊ पिऊ घालतो, एवढा आमच्या आम्ही आहे, लक्षात घ्या. जय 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 शिवराय.
धन्यवाद. हे होते चंद्रशेखरजी गाडगे. आणि असं आपल्या महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचं मत होतं, ते तुम्ही ऐकले लाईव्हच्या माध्यमातून. पाच मिनिटात परत एकदा लाईव्ह करणार, कारण लाईव्ह वाढतोय. धन्यवाद. Thank you. Jai Jijau, Jai Shivray. बोला. परत परत करतो.
बोला.
ते अविनाश.